खरं सांगू का, मला आवडलं असतं वेखंडवाडीत यायला, पण नाही जमणार. अगं मला माहिती आहे ना माझ्या घरची परिस्थिती, आणि त्यात माझ्या घरातल्यांनी मधुकरचं लयच मनाव घेतलंय, त्यामुळं राहिलं तर नाहीच पाठवणार. काय बी झालं तरी, तुम्ही काय बी म्हटलं तरी नाहीच. त्यामुळं अगं उगाच मला विनंती करून लाजवू नका. अभिजितला बी सॉरी सांगा. येते. ज्योते चल.